ते तीन वर्ष झाले ही रस्ता आमची शाळेची पोरं हिथनं काढून दुसरीकडे घालायची पाळी आली. आम्ही ठेवलं तर महाराष्ट्र जवळ होतोय म्हणून आमच्या कर्नाटकाला तीस तीस चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर जायला ते शाळेच्या पोराशाला घालायला. आणि आता यात हे आता हे महाराष्ट्र सलगर म्हणून या रोडला आता चाळीस वर्ष झालं रस्ताच नाही. चाळीस वर्ष रस्ताच नाही म्हटल्यावर गव्हर्नमेंट काय करायला लागलंय? गव्हर्नमेंट काय करायचं, झोपलंय का काय? चाळीस वर्ष रस्ता करत नाही म्हटल्यावर काय करायचं? आमच्या कर्नाटकाचे रस्ते बघा कसे रस्ते चालू आहे ते. हो, जमत असलं तर कर- करायचं ना. आणि तुम्ही तुमचं काय बोलायचं का? हा? हे रस्ता काय का झालाच पाहिजे. आता एक रस्ता आधीमध्ये बंद ठेवायचं, चालू करायचं, असं करायला केला तर आमची शाळेला पोरं करायचे, शाळेला पोरं घालायची कुठं, घालायचं कुठे? शाळेला जवळ असता आमची घरची पोरं असेल ना, कुठं इथं पड तत्त पड. हे रस्ता असला जर आता नाही जर हे रस्ता नाही नाही झाला तर आम्ही आमच्या का महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन करू.
काय बोलायचं मला मला नगरमधून येत आहे. लोड ट्रॅक्टरचा भरपूर आहे, पण रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे मला लय बेतान यायला लागते आणि वाहतूक माझी भरपूर आहे, लांब आहे, टपळापूरला जायला लागते. त्यामुळे हे रस्त्याचं काम लवकरात लवकर झालेलं जरा म- सरकारला माझी नम्र विनंती आहे, त्यातल्या त्यात लवकर व्हावं, कारण लोडिंग भरपूर असते ना, त्यामुळं हे ट्रॅक्टर वगैरे व्यवस्थित येत नाहीत, आरते असतात, त्यामुळं जरा सरकारला विनंती शक्यता आहे.
होण्याची शक्यता आहे.
जरा इकडे तिकडे आराआरी पडापडी जास्त होते, त्यामुळं सरकारला माझी मान्यता आहे की लवकरात लवकर रोडचं काम व्हायला पाहिजे.
शिरूरला आमची दिंडी असत्या, महाराजांच्या दर्शनाला आम्ही येतोय कोल्हापूर जिल्ह्यातून.
कोल्हापूर
आणि हे काही रस्ता असा चांगला बरोबर झालेला नाही आहे. बघा या गाड्या येणे काय बरोबर आहे काय सांगाय, म्हणून ताबडतोब रस्ता तयार करून घ्या. शासनाला आमची विनंती आहे, मराठी शासनाला व कर्नाटक राज्याला. पायात माणसाच्या चप्पल नसते, काय नसते, असं आम्ही या वारीला येत असतो. ताबडतोब आमची विनंती आहे.
आज अ, मी Datta Manjare Tardalkar, All India Human Right Maharashtra अध्यक्ष व तसेच अ, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा एअरपोर्ट समिती दिल्ली प्रमुख. तर आम्ही आज इथं दयानंद जावीर व सुभाष शेजाळे व जावेद म, जावेद असं सगळेजण मिळून आम्ही इथं आलेलो आहे. कुठं? कोंडीबा महाराज या ठिकाणी. तर या ठिकाणी रस्ता जो आहे ती येणार जाणारा एवढा त्रास आहे की हो कुठली वाडी?
चाबुकस्वारवाडी.
चाबुकस्वारवाडी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी हा रस्ता जो आहे कोंडीबा महाराज रोडला जाणारे लोक आहेत ते खरोखर खड्ड्यात आणि खडं पायाला एवढं टोचतात की हा रस्ता ताबडतोब यांनी करून घ्यावा अशी आमची मागणी आहे आणि हा रस्ता झाला पाहिजे, नाहीतर ह्या रस्त्यावर आम्ही आंदोलन करू असं आम्ही संघटनेच्या वतीने जाहीर करतो.
मी दयानंद जावीर, भ्रष्टाचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अध्यक्ष. इथं चाबुकस्वारवाडी ते शिरूर रस्ता आहे. चाबुकस्वारवाडीच्या हद्दीत येणारा हा रस्ता आहे. ह्या रस्त्यामध्ये इतके खड्डे दगडे आहेत की साधं टू व्हीलरला किंवा चालण्यासाठी आपल्याला जागा होत नाही. चालताना जरी म्हटलं तर आता ही फोर व्हीलर आलेली आहे आपल्या समोर. ह्या फोर व्हीलरला नुसता अर्धा तासाचा रस्ता, पाच मिनिटं जायला लागतंय, पण अर्ध्या तासासाठी यांनी कसरत, जीवाची कसरत करून जावं लागतं. त्यासाठी ह्या रस्त्याचे लवकरात लवकर दुरुस्तीकरण व्हावी ही विनंती. हा.
नमस्कार, मी अभिषेक तात्यासाहेब पाटील. हा सलगरे आणि शिरूर रोड बऱ्याच दिवसापासून अ, असाच रखडला आहे. याचं काम अ, काही सध्या होत नाही. शाळेच्या पोरांची भरपूर अडचण आहे. पावसाळ्यात अ, जाता येता येत नाही. त्यामुळे बाँड्रीवर अ, भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळं शालेय शिक्षण पण लोकांचं हे पोरांचं धोक्यात आलंय. आणि त्याचबरोबर पाच मिनिटाचा रस्ता असताना अर्धा तास कसरत करावी लागते ह्या रस्त्यानं. त्यामुळे लवकरात लवकर लक्ष घालून अ, प्रशासनाने ह्या रस्ता करून घ्यावा,
नाही आम्ही आंदोलनाला म्हणून.
नाहीतर आम्ही आंदोलनाला आम्ही बसणार.
जाऊ द्या, एकदम हळू जाऊ द्या. हा.
हम्म, हम्म.
हा, बस करा आता, झालं.
बस असं म्हणा की आता एकतीस तारखेला आम्ही वारी घेऊन
हा रस्त्याबद्दल बा.
नवीन
येणार आहे.
स्वराज्य घरात
नाव घ्यायचं.
हम्म.
अ, नमस्कार, मी हेमंत जावीर, स्वराज्य ग्राहक महा स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. तर अ, श्री सद्गुरू कोंडीबा महाराज यांच्या चरणी आणि जे अ, दुःखित प- पीडित जे असतील ते इथपर्यंत येतात, तर ह्या रस्त्यानं त्यांना जाता येत नाही. तर ह्या रस्त्याचं काम प्रशासनानं लवकरात लवकर करावं. जर नाही झालं तर आम्ही रस्त्याला बसून आंदोलन करू, एवढंच बोलतो आणि हा रस्ता केल्याशिवाय सोडणार नाही. धन्यवाद.
बोला आप्पा, या आता आप्पा बोलले.
हे आम्ही ह्या रूटनं कोंडीबा महाराजांच्याकडे जात असतो. हा रोड फार खराब आहे आणि गेली दहा वर्ष झाली इथून पायी दिंडी असते. मग आम्हाला चालत सुद्धा जाता येत नाही अशा प्रकारचा हा रस्ता आहे. ह्या रस्ता दुरुस्त व्हावा ही आमची विनंती आहे. न केल्यास आम्ही उपोषण करू.
वारकरी वार.
नमस्कार, मी सुभाष सादेव शेजाळे. या रूटवर आम्ही वारकरी समाजाची दिंडी घेऊन जात असतो नेहमी. तर ह्या रस्त्याची खराबी झाल्यामुळे ती चालता सुद्धा येत नाही. खड्डे आहे, गाडी वाहन जात नाही किंवा काय नाही. तर हे हा रस्ता व्हावा, दुरुस्त होऊन सर्वांच्या उपयोगावर पडावा.